मी पत्रकार सूरज पाटील. वाडा भिवंडी रोड या रस्त्याचं काम खड्डे भरण्यास चालू आहे आणि हा रस्ता या रस्त्याचा निधी सुद्धा मंजूर झालाय. अधिक माहिती जाणून घेऊया. आपल्या समवेत जोडलेले आहेत सुनीलजी पाटील साहेब, शिवसेना नेते. सुनीलजी, काय म्हणाल, रस्त्याचा निधी जोपर्यंत आतापर्यंत मंजूर व्हायला पाहिजे होता तो झालेला आहे, टेंडर निघणं बाकी होतं, याबद्दल?
आपल्याला सर्वांना कल्पना असेल की भिवंडी वाडा मनोर या रस्त्यासाठी शासनाकडनं 1138 करोड रुपये मंजूर झालेले आहेत आणि ते मंजूर झाल्यानंतर गेल्या 10 दिवसापूर्वी आपल्या या भागाचे भिवंडी ग्रामीणचे आमदार आदरणीय शांतारामजी मोरे साहेब यांच्या प्रयत्नाने हा रस्ता त्यावेळेस मंजूर करून घेतला गेला. हा रस्ता मंजूर करण्याच्या बाबतीमध्ये माजी खासदार कपिलजी पाटील साहेब यांनी देखील खूप प्रयत्न केले. या रस्त्यासाठी वेळोवेळ आणि अनेक वेळा कित्येक संघटनांनी असतील किंवा पक्ष असतील यांनी या रस्त्याच्यासाठी आंदोलनं केली होती आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही मागच्या वेळेस ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे सतत पाठपुरावा करून या रस्त्यासाठी 1138 करोड रुपये मंजूर करून घेतले आणि याचाच भाग म्हणून आता 770 करोड रुपये या रस्त्यासाठी मंजूर झालेले आहेत. परंतु रस्त्याचा मंजूर झाल्यानंतर टेंडरची प्रोसेस पूर्ण झाली होती, टेक्निकली टेंडर ओपन झाले होते, परंतु फायनान्शियल जे टेंडर ओपन व्हायला पाहिजे होते ते बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होते, ते चालढकल चालू होता. परंतु कालच्या आंदोलनानंतर आमदार शांतारामजी मोरे साहेब यांनी या रस्त्यावरती जनतेचा आक्रोश आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या आक्रोशानंतर काल या रस्त्याची पुन्हा पाहणी केली आणि तिथल्या एसीना आणि इथल्या जे सक्षम अधिकारी त्यांना जाब विचारून कालच्या काल त्यांना फोन करून हे टेंडर फायनान्शियल ओपन करायला लावलं, भाग पाडलं आणि काल त्यानंतर 12, 12:30 वाजता हे टेंडर आपल्याकडनं त्यांच्याकडनं फायनान्शियल ओपनिंग झालेलं आहे आणि हे टेंडर ओपन झाल्यानंतर आता किमान 8 दिवसामध्ये वर्क ऑर्डर येऊन बाकी प्रोसिजर पूर्ण होऊन कामाला चालू होणं अपेक्षित आहे.
नक्कीच या अगोदर सुद्धा टेंडर निघाली, या अगोदर सुद्धा करोड रुपयाची बिलं निघाली, रस्त्यातील खड्डे भरण्याकरिता असतील किंवा रस्ता करण्यासाठी असतील. आमदार साहेब निधी आणत राहिले, परंतु हा रस्ता मात्र तेवढ्या ताकदीचा याआधी झाला नाही. त्याबद्दल काय? आता सिमेंट कॉन्क्रीट होणार, परंतु या अगोदरचा इतिहास त्याबद्दल काय?
वास्तविक आता ह्या रस्त्यावरती जेव्हा हा रस्ता सुप्रीमकडं वर्ग केला होता, सुप्रीमने BOT तत्वावरती हा रस्त्याचं काम चालू केलं होतं, परंतु त्यांच्याकडनं काम चांगल्या दर्जाचं झालं नाही हे सर्वांना मान्य आहे. आणि हे सर्व असताना नंतर टोल नाके चालू केले, टोल चालू केल्यानंतर इथल्या स्थानिक लोकांनी आंदोलन करून टोल नाका बंद केला आणि बंद केल्यानंतर सुप्रीमने इथलं जे देखभाल दुरुस्तीचं काम करायला पाहिजे ते केलं नाही आणि त्या त्या तगायत त्यांना ब्लॅक लिस्टेड शासनाने केल्यानंतर हा विषय बऱ्याच वर्षापासून कोर्टामध्ये प्रलंबित होता. वास्तविक पाहता त्याच वेळेस शासनाकडनं, म्हणजे आत्ताचं शासन काय 5 वर्षापूर्वी शासन होतं, त्यावेळेस त्यांनी त्यांना ब्लॅकलिस्ट करून त्यांचा जो काय मॅटर होता तो त्यांनी सॉल्व्ह करून हा रस्ता तेव्हाच चालू करायला पाहिजे होता, पण ते झालं नाही. परंतु आता यावेळेस महायुतीच्या कार्यकालामध्ये ती सर्व प्रोसेस पूर्ण करून त्यांना ह्या रस्त्यापासून मोकळं करून ह्या रस्त्याला त्यांनी शासनाने निधी मंजूर करून दिला. त्याचबरोबर हे सर्व होत असताना या रस्त्यावरती जवळ शेकडो करोड रुपये या 2-2.5 वर्षामध्ये खूप मंजूर केले गेले. परंतु ज्या ठेकेदारांना ह्या रस्त्याचा निधी काम दिलं गेलं त्यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलं आणि फक्त सांगताना प्रत्येक वेळेस त्याचा बेस खराब होता. अरे पण बेस खराब होता म्हणून तुम्हाला बेसच सुधारायला तुम्हाला निधी दिला होता, ते पैसे गेले कुठे? म्हणजे निव्वळ चूकपट्टी करून ह्या रस्त्याची कामं केल्यामुळे हा रस्ता टिकला गेला नाही. जवळजवळ 200 ते 250 कोटी रुपये या रस्त्याला आतापर्यंत मंजूर करून दिले होते. जर ठरवलं असतं ह्या रस्त्याला 200 करोड काय 250 करोडमध्ये कमीत कमी 10 ते 15 किलोमीटरचा रस्ता कॉन्क्रीट झाला असता. परंतु खिचं कॉन्ट्रॅक्टर लोकांची खिचं भरण्याचं आणि अधिकारी लोकांची खिचं भरण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे आणि म्हणून हा रस्त्याची आज या लोकांना इथल्या स्थानिक लोकांना हा त्रास सहन करावा लागलेला आहे.
तर आज या ठिकाणी पुन्हा एकदा रस्त्यात खड्डे भरले जात आहेत. सचिन पाटील असतील, राजेश मुकडे असतील, तुम्ही स्वतः असतील, या ठिकाणी उभं राहून ते काम कसं होतं हे पाहत आहे. आमदार साहेबांचा आदेश, पक्षाचा आदेश की नक्की शिवसैनिक जागा होतोय पुन्हा एकदा त्याच ताकदीनं जुन्या शिवसेनेप्रमाणे?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे आता विषय असा आहे, कालच्या आमदार साहेबांच्या दौऱ्यानंतर सर्व अधिकाऱ्यांना सांगितलेले का आहे तो रस्ता, भले रस्त्याचं काम 10 दिवसात 15 दिवसात चालू होईल, पण त्याच्या अगोदर रस्त्याला जाण्यायोग्य लोकांना ये जाण्याकरता सुयोग्य करून देण्यात यावं म्हणून इथे 1-2 JCB होते या रस्त्यावरती. तर आजच्या आज आमदार साहेबांच्या आदेशानंतर इथे जवळजवळ तुम्ही बघा असाल का इथे जवळ 4 JCB लागले, मागे ते व्हायब्रेट रोलर वगैरे लावलेलं आहे आणि हा रस्ता आता सुसज्ज कसा करता येईल, भले परमनंट नाही परंतु आता जाण्यायोग्य ते कसा करता त्यासाठी प्रयत्न करतात. त्यासाठी आमचे सर्व शिवसैनिक या रस्त्यावर उभे राहून काम करून घेत आहेत.
नक्की शिवसैनिक रस्त्यावर उभं राहून या ठिकाणी माझ्या ठेकेदाराकडनं काम करून घेत आहेत, रस्त्यात खड्डे भरून घेत आहेत. कॉन्क्रीट रस्ता सुद्धा अशाच पद्धतीने उभं राहून केला जाईल, कारण ठेकेदारांवर विश्वास आता मात्र ना जनतेचा ना शिवसैनिकांचा राहिलेला आहे. आमदार साहेब निधी आणत राहिले परंतु ठेकेदार पैसे खात राहिले, परंतु ठेकेदारांना आता चपराक शिवसैनिकांची असेल. वाडा भिवंडी रस्ता हा मात्र सिमेंट कॉन्क्रीटचा नक्कीच पाहायला मिळेल. तात्काळ मलमपट्टी म्हणून लोकांसाठी सुविधा उपलब्ध होईल म्हणून या ठिकाणी खड्डे भरले जात आहेत. मात्र ऐकत राहा MASHAL news network. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर.